पर्यायी घरे देऊनही अनेक वर्षांपासून गांधीनगर भागात स्थायिक असलेल्या 51 कुटुंबांच्या अतिक्रमणावर अखेर नगरपालिकेने सोमवारी हातोडा चालवला. त्यामुळे तब्बल 51 कुटुंबांचे संसार उपयोगी साहित्य उघड्यावर पडले होते. अमळनेर शहरातील बसस्थानकाच्या पूर्वेला असलेल्या रस्त्याची रुंदी अतिक्रमणाने व्यापली होती. आधी साध्या झोपड्या होत्या, नंतर पक्की दुकाने, घरे, 2 मजली इमारती उभ्या केल्या होत्या. त्यात अवैध व्यवसायासह इतर दुकाने देखील थाटण्यात आली होती. त्यामुळे वाहतुकीची कोंडी होत होती. नगरपालिकेने या अतिक्रमणधारकांना टाकरखेडा रस्त्यावर म्हाडाची घरे दिली होती. त्याचाही ताबा घेऊन अतिक्रमणधारकांनी गांधीनगर भागातील घरे भाड्याने दिली होती. 10 मार्च रोजी सकाळी 10 वाजता बस स्थानक शेजारील गांधीनगर भागातील अतिक्रमण काढायला जेसीबी मशीन हजर होताच तेथील रहिवासी आपल्या मुलाबाळांसह जेसीबी समोर ठिय्या मांडून बसले होते. अतिक्रमण हटविण्यास विरोध करू लागले. दरम्यान अतिक्रमणधारकांना पालिकेने आधी नोटिसा दिलेल्या होत्या. भयभीत झालेल्या अतिक्रमणधारकांना एका वकिलाने प्रत्येकी 1500 रुपये घेऊन तुमच्या अतिक्रमणाला हात लावू देणार नाही, स्थगिती मिळवून देतो असे सांगितले होते. मात्र तसे काहीच झाले नाही आणि हळूहळू पालिकेने बंदोबस्त व ताफा वाढवला. 3 जेसीबी मशीन मागविण्यात आले. तसतसे ठिय्या मांडणारे लोक उठू लागले. जर नागरिकांनी स्थगितीची वाट पाहिली नसती तर त्यांना त्यांचे साहित्य सुरळीत व सुरक्षित नेता आले असते. त्यांचे बरेचसे नुकसान वाचले असते. पण वकिलाला पैसेही गेले आणि नुकसानही झाले. अतिक्रमण काढतेवेळी मुख्याधिकारी तुषार नेरकर, बांधकाम अभियंता दिगंबर वाघ, सुनील पाटील, मयूर तोंडे, अजित लांडे, आरोग्य विभाग स्वच्छता निरीक्षक संतोष बिराडे, किरण कंडारे, अतिक्रमण विभाग प्रमुख राधेश्याम अग्रवाल, अग्निशमन दल प्रमुख गणेश गोसावी, विद्युत अभियंता कुणाल महाले, कर निरीक्षक महेश जोशी, मुकादम नितीन बिराडे, गौतम मोरे यांच्यासह 38 कर्मचारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर, पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, पोलीस कर्मचारी व महिला कॉन्स्टेबल, होमगार्ड असे 20 कर्मचारी अतिक्रमण काढण्यासाठी हजर झाले. मुख्य धुळे चोपडा रस्त्यापासून अतिक्रमण काढायला सुरुवात झाली आणि रहिवाशांनी पटापट घरातील साहित्य बाहेर काढणे सुरू केले. ICC champion trophy 2025च्या final मॅचचे अमळनेर नगर परिषद मालकीच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यासाठी डिजिटल स्क्रीनची सुविधा उपलब्ध केल्याने शेकडो क्रिकेटप्रेमींनी या अंतिम सामन्याचा आनंद लुटला. इतकेच नव्हे तर भारताचा संघ विजयी झाल्यानंतर क्रिकेटप्रेमी वाद्याच्या तालावर थिरकले. यात काही महिला भगिनी देखील सहभागी झाल्या. छत्रपती शिवाजी महाराज गार्डनच्या हिरव्यागार लॉन्सवर भारत न्यूझीलंड दरम्यान सुरू असलेला अंतिम सामना पाहण्यासाठी शहरातील हिंदू, बोहरी, मुस्लिम, जैन, सिंधी, पंजाबी, मराठा व OBC अशा विविध समाज बांधवांनी एकत्रित येत सामाजिक एकात्मतेचा संदेश दिला.
सामना लाईव्ह पाहता यावा यासाठी छत्रपती शिवाजी महाराज गार्डन ग्रुपच्या वतीने उद्यानात मोठ्या डिजिटल स्क्रीनची व्यवस्था करण्यात आली होती. बाजार समितीचे व्यापारी गोविंद अग्रवाल, मुख्याधिकारी तुषार नेरकर, अंबिका स्टुडिओचे महेंद्र पाटील, प्रवीण पारेख, सौरभ कुमार, रोहन आठवले यांचे यासाठी विशेष सहकार्य लाभले. रवींद्र जडेजा याने शेवटी विजयी चौकार मारताच ढोल ताशांच्या गजरात जोरदार फटाक्यांची आतिषबाजी करीत विजयोत्सव सुरू झाला. उपस्थित साऱ्यांनी बेधुंद नाचत आनंद साजरा केला. पूज्य साने गुरुजी माध्यमिक शिक्षक व इतर नोकरवर्गाच्या सहकारी पतसंस्थेच्या मानद सचिवपदी सविता अहिरे बोरसे व खजिनदारपदी प्राध्यापिका मंदाकिनी भामरे यांची निवड करण्यात आली. महिला दिनाच्या अनुषंगाने मासिक सभेत पतपेढीच्या दोन्ही पदांवर महिलांची निवड झाल्याने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या मासिक सभेत अध्यक्ष सुशील भदाने, उपाध्यक्ष महेश नेरपगारे, संजीव पाटील, सचिन साळुंखे, राजेंद्र पाटील, आशिष शिंदे, प्रमोद पाटील, प्रतिभा जाधव, संजय पाटील, व्यवस्थापक सागर पाटील, अजय पाटील, रवींद्र पाटील, स्वप्नील पाटील, विपिन पाटील हजर होते. या निवडीबद्दल त्यांचे माध्यमिक पतपेढी संचालक तुषार बोरसे, राजेंद्र पाटील, प्राथमिक शिक्षक संघटनेचे महेंद्र रामोसे, शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे जितेंद्र ठाकूर, मुख्याध्यापक संघटनेचे JD Ahire यांनी सत्कार केला. जागतिक महिला दिनानिमित्त अमळनेर शहरातील वडचौक भागातील संसारात धडपडणाऱ्या विधवा, परित्यक्ता, कष्टकरी, शेतमजूर, घरेलू कामगार, गृहउद्योगी व पतीच्या व्यवसायात खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या स्वावलंबी महिलांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. हा आदर्श उपक्रम सामाजिक कार्यकर्त्या स्वप्ना विक्रांत पाटील व माजी नगरसेवक विक्रांत पाटील यांनी राबविला. या निमित्ताने हभप रविकिरण महाराज यांचे जाहीर कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भिकूबाई वसंत पाटील, सुनंदा संतोष महाजन, गीताबाई रवींद्र बडगुजर, छायाबाई सुरेश वसाने, कविता कांतीलाल महाजन, हेमा गणेश परदेशी, ज्योती प्रदीप वाणी, मनीषा संजय घोडके, रुपाली दीपक बारी व रत्ना वसंत मराठे यांचा सत्कार व सन्मान सामाजिक कार्यकर्त्या स्वप्ना विक्रांत पाटील, माजी नगरसेवक विक्रांत पाटील, माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. माजी नगराध्यक्षा जयश्री अनिल पाटील, बाजार समितीचे सभापती अशोक पाटील, माजी प्रशासक तिलोत्तमा पाटील, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्षा सुलोचना वाघ, शिवसेनेचे सुरेश पाटील, माजी नगरसेवक भूतबापू पाटील, मराठा समाज अध्यक्ष जयवंत पाटील, पत्रकार उपस्थित होते. कीर्तनाच्या माध्यमातून हभप रविकिरण महाराज यांनी अहिराणी बोली भाषेतून हसत खेळत व विनोदी पद्धतीने समाज प्रबोधन व जनजागृती केली.
अमळनेर तालुक्यातील लोणखुर्द येथे जागतिक महिला दिनानिमित्त महिला सभेचे आयोजन करण्यात आले. माजी नगराध्यक्षा जयश्री पाटील यांच्या हस्ते महिला सभेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी गावातील मूलभूत गरजांच्या आणि शासकीय योजनांच्या माध्यमातून ग्रामविकासात अग्रेसर राहून गावच्या कीर्तीचा कळस बना असे आवाहन जयश्री पाटील यांनी केले. यावेळी सरपंच प्राध्यापक डॉक्टर शशिकांत पाटील, बाजार समितीचे सभापती अशोक पाटील, संचालक समाधान धनगर, सरपंच परिषदेच्या विभागीय अध्यक्षा सुषमा देसले, डॉक्टर प्रतीक्षा पाटील, गटप्रवर्तक वैशाली ठाकरे उपस्थित होत्या. आरोग्य आणि स्वच्छता दूत आशाताई अश्विनी भिल यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात येऊन किशोरवयीन मुलींना प्रातिनिधिक स्वरूपात सॅनिटरी पॅडचे वितरण करण्यात आले. अमळनेर येथील SP hygiene private कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी गावातील महिलांना तुलनात्मकरित्या प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून सॅनिटरी पॅडच्या वापराबाबत मार्गदर्शन केले. महिला सभेच्या या कौतुकास्पद आगळ्या वेगळ्या उपक्रमास कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अशोक पाटील यांनी देखील शुभेच्छा दिल्यात. अमळनेर शहरातील तांबेपुरा भागातील CR Patil international स्कूलमध्ये जागतिक महिला दिवस आणि शाळेचा 7वा वर्धापन दिवस उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी खासदार स्मिता वाघ, संस्थेचे चेअरमन महेश पाटील, डॉक्टर मयुरी जोशी, मुख्याध्यापिका नूतन महेश पाटील उपस्थित होते. यावेळी मनोरंजनात्मक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. सूत्रसंचालन भारती गणेश पाटील यांनी केले व आभार प्रदर्शन ममता पाटील यांनी केले. जळोद येथे 29 वर्षीय तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या. अमळनेर तालुक्यातील जळोद येथील एका 29 वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. संदीप जगन्नाथ कोळी याने 10 मार्च रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास बैल बांधण्याच्या गोठ्यात नायलॉन दोरीच्या साहाय्याने गळफास घेतल्याची घटना उघडकीस आली असून वामन शिवलाल कोळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अमळनेर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल विजय भोई करीत आहेत. सोमवारी राज्याचे अर्थमंत्र्यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पात पाडळसे धरणासाठी 100 कोटी दिले आहेत. गेल्या वर्षी 250 कोटी शासनाने दिले होते. याबाबत आमदार अनिल पाटील यांनी बोलताना सांगितले की खानदेश तसेच प्रामुख्याने जळगाव जिल्ह्याच्या विकासाला चालना देणारा हा अर्थसंकल्प असून मेगा रिचार्जच्या बाबतीत तापी खोरे विकसित करण्यावर यात भर दिला गेला आहे. ते पुढे म्हणाले की शेतकरी, महिला, युवक यांच्या सर्वांगीण विकासाचा समतोल साधणारा हा अर्थसंकल्प असून सिंचनाच्या माध्यमातून शेतकरी समृद्ध होऊ शकतो. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिला सक्षमीकरणावर भर देऊन ग्रामीण अर्थव्यवस्थेला यातून बळकटी मिळणार आहे. पायाभूत सुविधांच्या माध्यमातून ग्रामीण भागात रस्त्याचे जाळे तयार होणार आहे. ऊर्जा निर्मितीच्या माध्यमातून भविष्याच्या दृष्टीने शेतकरी स्वावलंबी होणार आहे. अर्थसंकल्पाच्या माध्यमातून नव्या महाराष्ट्राची वाटचाल सुरू असून सर्वसामान्य नागरिकांच्या विकासाला चालना देणारा हा अर्थसंकल्प असल्याचे आमदार अनिल पाटील यांनी म्हटले आहे.
दरम्यान धरणासाठी अत्यल्प निधी दिल्याने विरोधकांनी अर्थसंकल्पावर टीका केली आहे. 100 कोटीच्या निधीने धरणाचे कोणतेही मोठे काम मार्गी लागणार नाही. त्यामुळे अमळनेरकरांच्या आशेवर शासनाने पाणी फिरवले आहे.